हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची अशी आज नवीन सुरुवात झालेली आहे आणि माझी नवीन सुरुवात तुम्ही पाहतच असेलच कशापासून झालेली आहे. तर आज मला खूप सारं वर्क होतं, म्हणजे खूप सारं काम होतं, ते वर्क कंप्लीट करायचं होतं. आणि आज मला एक नाही तर 8 दिवसापासून मी कुठलीच काहीच ऑर्डर कंप्लीट केलेली नव्हती. मला त्या सगळ्या ऑर्डर आज कंप्लीट करायच्या होत्या. पण सर्वात अगोदर तर आपण तेच ऑर्डर घेणार जे आपल्याला सर्वात अगोदर कंप्लीट करायचे आहे, म्हणजे जे सर्वात अगोदर द्यायचे आहे तेच घेईल ना. तर असाच एक सुंदर असा आपल्याला बोटनेक इथं प्रिन्सेस कट ब्लाऊज स्टिच करायचा होता. तर मी ते घेतला मेन फॅब्रिक आणि अस्तर आणि ते कट करून घेतलं. कट करून घेतलं म्हणजे लगेच त्याला स्टिचिंग तर करावीच लागेल ना, म्हणजे शिलाई तर करावीच लागेल. तर पटकन त्याला कट करून घेतलं आणि घेतलं मशीनवरती. आता पटकन हा रेडी करावा लागेल ना, तर मग आता रेडी करून घेऊयात. तर मस्त असं princess cut boat neck blouse आपण इथे रेडी करणार आहोत. बॅक नेक त्याचं इतकं सुंदर असणार आहे ना, खूप छान. आणि हे ट्रेंडिंग लेस आपल्याला त्याच्यावरती लावून घ्यायची आहे. तर हे गोल्डन कलरमध्ये त्याचं काठ होतं आणि गोल्डन कलर कॉम्बिनेशन होतं त्याला मोरपंखीमध्ये. तर त्याला आपल्याला हे गोल्डन कलर म्हणून आपल्याला हे लावून घ्यायचं होतं. तर जितकं मला या फॅब्रिकसाठी लागणार होतं ना तितकंच मी इथे काढून घेतलं आणि बाकीचं ठेवून दिलं बाजूला. तर ब्लाऊज तर पूर्ण रेडी झालेला होता, फक्त मला याला ही लेस लावून घ्यायची होती आणि फिटिंगसुद्धा करून घ्यायची होती. मग लावलं ना मी लेस पण आणि घेतली ना फिटिंग वगैरे करून. तर बघा किती सुंदर असा हा ब्लाऊज रेडी झाला. तर खूप छान असा हा ब्लाऊज रेडी झाला. याच्यावरती साडी पण खूप सुंदर अशी होती. मग असा जर डिझायनर ब्लाऊज त्याच्यावरती घातला म्हणजे सिम्पल असू दे साडी या फिर जास्त डिझाईनदार असू देत, वेगळाच तर लुक येणारच ना त्या साडीवरती. रेडी झाल्यास तर मग काही बघायचंच काम नाही आहे. तर असा सुंदर असा ब्लाऊज आपण डिझाईन आज रेडी केलेला आहे. तर हा ब्लाऊज डिझाईन कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला डिझाईन पण पाहायचे असतील तर तेही मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करत राहील. तर ते तर ब्लाऊज रेडी झाला म्हणजे ते तर ऑर्डर कंप्लीट झाली हो, पण नंतर ना आपल्याला दुसऱ्या पण ऑर्डर्स कंप्लीट करून द्यायच्या होत्या बरं का. आणि ते काय जास्त असं हेवी वर्क वगैरे नव्हतं, पण ना सिम्पलमध्येच होतं. आणि सिम्पलमध्ये म्हटलं तरी अस्तरमध्ये होतं ते ऑर्डराच्या आणि सिम्पल ह्याच्यामध्ये आपल्याला ते करायच्या होत्या. तर बघा किती बघू शकतो सिम्पल असा मी नेक याचा बॅकचा केलेला आहे आणि प्रिन्सेस कट समोरच्या साईडनी. आणि स्लीव्ज तर आपण शॉर्टमध्येच ठेवलेले आहेत, म्हणजे 3 ते 4 इंचाच्या स्लीव्ज आपण फक्त याला ठेवलेले आहेत.
आणि हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे अस्तरवाला. तर कसा वाटला हा पण ब्लाऊज खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर हे तर ऑर्डर झाली कंप्लीट. मग दुसरी ऑर्डर घेतली ना आपण लगेच, म्हणजे एकाच दिवशी आपण खूप सारे ऑर्डर कंप्लीट करतो बरं का. तर हा घेतला आता तिसरी ऑर्डर म्हणजे थर्ड ऑर्डर. तर याला पण आपण गोल्डन कलरचं अस्तर आणि गोल्डन कलरचाच हा ब्लाऊज होता. सिम्पल असं त्याला बॅकला हुक करायचे होते आणि सिम्पल you ह्याच्यामध्ये आपल्याला नेक करायचा होता, म्हणजे थोडासा राऊंडमध्ये घ्यायचा होता. आणि त्यांना फ्रंटला सगळं ना प्रिन्सेस कटमध्येच पाहिजे होतं आणि सिम्पल असा गळा पाहिजे होता त्यांना, पण हुक जे आहेत ना ते बॅकला पाहिजे होते. तर अशाच पद्धतीने सुंदर असा हा ब्लाऊज पण आपण रेडी केला. असा जर गोल्डन कलरमध्ये प्रिन्सेस कटमध्ये जर तुम्ही ब्लाऊज केला ना तर कुठल्याही साडीवरती इझिली घालू शकतो बरं का. तर झालं ना मग सगळं वर्क आणि आले मी घरी, पण इतकी थकलेली होते ना, खूप सारा कंटाळा आलेला होता. दुपारच्या वेळेमध्ये पण खूप सारं काम वगैरे झालेलं होतं आणि आज स्वतःकडे काही लक्ष द्यायला मला वेळच नव्हतं. आणि माझं कसं आहे माहिती का, जेव्हा मी माझ्या कामामध्ये असते ना किंवा मी माझ्या वर्कमध्ये असते या फिर कुठल्याही घरामधल्या कामामध्ये वेळ नव्हता, थोडाही मी मला वेळ दिलेला नाही आहे. तर त्यामुळे बघू शकतो माझा काही चेहऱ्याचा अवतार झालेला आहे आणि माझ्या केसाचा पण काय अवतार झालेला आहे तेही तुम्ही बघू शकतो. राज तर बोलत होता, मम्मा तू वेडीच दिसायला लागली, तुझे केस किती विचकले वगैरे, तुझा चेहरा कसं झाले बघ, तुझे डोळे कसे झालेत बघ, असं राज मला बोलतच होता. मग मी म्हटलं असू देत, मी तुझी मम्मा नाही आहे, मम्माला असं नाव वगैरे ठेवायचं नसतं. तर राज स्वतःच बोलला, मम्मा तू आज खूप सारं काम केले ना म्हणून असं झालं, असं बोलत होता राज. तर घरी आलो, संध्याकाळचं जेवण वगैरे मी स्वयंपाक वगैरे बनवला, राजनी आणि मी मस्त असं जेवण केलं. जेवण केल्यानंतर म्हटलं ब्लॉग कंटिन्यू करूयात, म्हणजे काय डेचा ब्लॉग घ्यायला काही जमलेलं नाही आहे, तरी थोडंसं ब्लॉग आत्ता घेऊयात, म्हणजे छान अशा गप्पा गोष्टी तुमच्यासोबत कराव्यात म्हटलं, त्यामुळे हा ब्लॉग घ्यायला स्टार्ट केला. आणि आजच्या कामामध्ये ना, धावपळीमध्ये ना मलाही वेळ द्यायला भेटलाच नाही वेळ, पण मला ना राजला पण वेळ द्यायला वेळ भेटला नाही बरं का. तर राजने जेवण वगैरे केलं, थोडंसं त्याला 5-10 मिनटं त्याचा अभ्यास वगैरे मी घेतला, जास्त काही त्याचा अभ्यास वगैरे पण नाही घेऊ शकली होती. मग त्याचा अभ्यास वगैरे घेतला, तो जाऊन लगेच झोपी गेला आणि मला काय झोप येत नव्हती. तर त्याच्यामुळं मी म्हटलं आता काहीतरी कॉफी किंवा चहा घ्यावं, पण नंतर म्हटलं अलाउड नाही आहे आपल्याला कॉफीला किंवा चहाला, त्याच्यामुळे आपण छान असं दूधच घ्यावं म्हटलं. त्यामुळे एकतर दुधाची सवय पण नाही आहे, पण आता मी सवय लावते हळूहळू, त्याच्यामुळे शांत झोप पण येते आणि पोट पण भरलं जातं आणि कितीही थकवा वगैरे दिवसभराचं असेल ना तर तेही निघून जातो. तर जितकं होईल तितकं स्वतःकडे लक्ष द्यावं म्हणून मी निघाली आता स्वतःकडे लक्ष द्यायला. तर छान असं माझं जेवण झालं, आता इथे घेतलेलं आहे मी दूध वगैरे, तर आता दूध वगैरे पिऊन घेते.
असं म्हणत असतो तर आपण आपल्याला जे काही गोष्टी आवडत नाहीत ना, त्या करायच्या नसतात, म्हणजेच त्या आपल्या लाईफमध्ये आणायच्या नसतात. पण काही गोष्टी अशा पण असतात बरं का, ज्या काही आपल्याला गोष्टी आवडत नाहीत ना, ते आपल्या फायद्यासाठीच असतात, म्हणजेच आपल्या हेल्थसाठीच असतात आणि आपल्यासाठी ते चांगलंच असतात. अशा काही प्रत्येक गोष्टी असं नसतात की ते आपल्याला आवडत नाहीत म्हणून ते आपल्यासाठी चांगल्या नाही आहेत. जसं की मला दूध आवडत नाही, पण माझ्या हेल्थसाठी हे चांगलंच आहे. मला शांत झोप वगैरे यावी आणि सगळा थकवा वगैरे दूर व्हावा, छान हेल्थसाठी राहावं, म्हणून ते दूध बेस्टच आहे. तर हेच आवडीचं नाही आहे, पण घ्यावंच लागेल आणि हेल्थसाठी. तर तसंच मी इथे मला लाडीगोडी लावत होती काहीतरी करून आता हे दूध प्यायचं म्हणून. तर छान असं याला गरम केलं, थोडंसं कोमट झालं, त्यामुळे ते थोडीशी साखर टाकली आणि थोडंसं केसर पण टाकलं. म्हटलं तर हे पिऊन घ्यायचं आहे. राजला इतका विनवण्या नाही करावं लागत तितका मी माझ्या स्वतःला विनवण्या करते. कधी कधी मला जे गोष्ट आवडत नाही ना, ते गोष्ट मी माझ्याकडूनच करून घेण्यासाठी. तर फॅमिली, असा होता आजचा व्हिडिओ. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हीसुद्धा स्वतःची काळजी घ्या.